दिनांक 30 डिसेंबर रोजी Bhagur पांढुर्ली रस्त्यावरील राहुरी फाट्यावर आंदोलन छेडण्यात आलं होतं. Devlalicamp Bhagur पांढुर्ली रस्त्यावरील राहुरी गाव फाट्यावर Bhagur पंचक्रोशीतील विविध गावातील नागरिक, सरपंच, नागरिक, शेतकरी यांनी रस्त्याचा व विविध मागण्यांसाठी आंदोलन केलंय. यावेळी Nashik चे राजाभाऊ वाजेसह सार्वजनिक बांधकाम अभियंता विशाल चौधरी आणि उबाठा गटाचे युवा सेना उपजिल्हा प्रमुख प्रवीण पाळदे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलंय. गेली अनेक वर्षेपासून Bhagur ते पांढुर्लीपर्यंत रस्ता अतिशय खराब, खड्डेमय झालाय. शिवाय हा रस्ता अरुंद असून याच रस्त्यावरील Bhagur दारणा नदीवरील पूल अतिशय जुना झाला असून अवजड वाहन गेल्यावर हादरे बसतात. त्यामुळे पंचक्रोशीतील युवा, शेतकरी, नागरिक हैराण झाले असून त्यातूनच सकाळी राहुरी फाट्यावर शेकडो विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शेतकरी, नागरिक यांनी रस्त्यावर उतरून घोषणाबाजी करत यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी निवेदन स्वीकारून सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांच्याशी चर्चा केली आहे आणि सांगितले की Bhagur पांढुर्ली रस्त्याची लवकरच डागडुजी सुरू करणार असून Nashik कुंभमेळा सिंहस्थ निधीतून दारणा नदी पूल बांधला जाऊन Bhagur ते पांढुर्ली रस्त्याचे रुंदीकरण आणि संपूर्ण काँक्रिटीकरण रस्ता करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आलंय. यावेळी आंदोलनात रस्त्याचे त्रस्त नागरिक प्रवीण पाळदे, सरपंच मोहनीश वसंत दोंदे, नाणेगाव सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, कैलास दळवी, रमेश सांगळे, कैलास भोर, बाबुराव मोजाड, श्याम दळवी, रतन पाळदेसह शेकडो सहभागी झाले होते.
विनंती करण्यासाठी आलेलो आहे की आपण आंदोलन केले, आपली जे मागणी आहे ती शासनापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी पोहोचवीन. मी बऱ्याच वेळा याबाबत निवडणूक झाल्यानंतर किंवा निवडणुकीच्या आधीसुद्धा मी बऱ्याच वेळा या रस्त्याबद्दल अधिकाऱ्यांशी वेळोवेळी बोललो आहे आणि निवडणुकी झाल्यानंतर पावसाळ्यात कमीत कमी 8 ते 10 वेळा मी अधिकाऱ्यांशी बोलून हा डागडुजी करायला सांगितलं होतं. व्यवस्थित डागडुजी झाली नाही, परंतु निश्चितच आत्ताची डागडुजी व्यवस्थित व्हावी, कारण मार्चमध्ये बजेट आहे. बजेट झाल्याशिवाय आपल्याला रस्त्याचं काम करता येणार नाही. आपण उगाच काहीतरी बोलण्यात अर्थ नाही, परंतु मी अधिकाऱ्यांना 100% सूचना करतो की कोणत्याही परिस्थितीत या बजेटमध्ये हा रस्ता आला पाहिजे आणि जे शेतकऱ्यांची मागणी की कॉन्क्रिटीकरण होऊन तो रुंदीकरण होऊन त्याच्या साईड पट्ट्या व्यवस्थित भरल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्यांची वाहनं खाली उतरताना वर येताना त्यांची अडचण होता कामा नये. अपघात होत आहेत, लोक अपघातात, काही लोक आजही एक.
AB News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Bhagur.